मित्रांनो, आपल्या गावाकडच्या गमती जमती आणि Vlogsमध्ये आपले स्वागत आहे. तर बघू शकता, मी आज आपल्या शेताकडे आले होते. तर बहुतांश शेतात आज हरभरा बऱ्यापैकी तयार झालेला आहे. तर आपल्या शेतातला हरभरा आपण काढायला आलेलो आहोत. हे बघा, हे आहे आपलं शेत, हे आपल्या शेतातला हरभरा. आज तो आपल्याला काढायचा आहे. तर आपण वाल आणि हरभरे दोन्हीही लावलेले होते, पण वाल अजून बऱ्यापैकी आलेला नाही. हरभरा बघू शकता चांगला आलेला आहे. तर आपण आता तो काढण्यासाठी शेतात आलेलो आहोत. चला तर आपण आता हरभरा काढून घेऊया. बघू शकता, हा आपला वाळलेला हरभरा आहे, तो आता आम्ही काढून घेणार आहोत. आणि इथे जो आपला असा बघू शकता, हा मी खाते आता हिरवा हरभरा आहे, तो आपण मस्तपैकी घरी जाऊन हुळा करण्यासाठी तोही काढून घेणार आहोत. चला आता आपण हरभरा काढण्यासाठी स्टार्ट करूयात. आमचं काम चालू आहे हरभरा काढायचं आणि गावात लग्न आहे, तर लग्नाची मस्तपैकी गाणे चालू आहे. आणि आता हरभरा काढता काढता गाणे ऐकायला मज्जा वाटते. तर गाणे चालू आहेत, तुम्हाला एवढा आवाज येत नसेल पण आम्हाला आवाज येतोय. तर आता अर्ध्या शेतातला आपण वाळलेला हरभरा बघा आता एवढा काढलेला आहे आपण. आणि ऊन पण खूप लागतं आहे. पण मित्रांनो, पावसाळ्यात शेतात काम करायची मजाच खूप वेगळी असते. ऊन खूप लागते आता. तर आपण अर्ध्या शेतातला अजून हरभरा काढायचा बाकी आहे आपला.
तर आता हे आपण जागोजागी गट करून अशा प्रकारे ठेवलेले आहेत. आता आपण जे जे काढू ते ते असे असे गट करून ठेवून आपण घरी घेऊन जाणार आहोत. तर हे आहे वालाचे झाडं. तर याला छोटे छोटे फुलंही आलेले आहेत आणि शेंगासुद्धा आलेल्या आहेत. तर साधारणतः 10-15 दिवसांनी या वालाच्या शेंगासुद्धा आपण काढणार आहोत. तर हे बघू शकता, या शेंगांमध्ये छोटे छोटे दाणे असतात.
वालाच्या शेंगांमध्ये दाणे भरले की याची आमटी बनवली जाते, त्याला वालाचे सोले असे म्हणतात. काळ्या मसाल्याचे वाटण वापरून तयार केलेली आमटी चवीला खरंच खूप छान लागते. तर आता साधारणतः 15 दिवसानंतर या झाडाचे दाणे तयार होतील, तेव्हा याची आमटीची रेसिपी मी नक्कीच शेअर करेल.
तर तिकडच्या शेतातला आम्ही अर्धा हरभरा काढला आहे आणि आता या शेतात आलं आहे आणि बघू शकता इथला सुद्धा अर्ध शेत आम्ही हरभरा काढून घेतलेला आहे. अजून भरपूर बाकी आहे आणि आत्ताच बघू शकता हात आमचे कसे झालेले आहेत. तर अजून भरपूर हरभरा काढायचा आहे आम्हाला. तर कांचन पण आलेले आहे मदतीला, तिकडे आई पण हरभरा काढतायत. चला आपण राहिलेला हरभरा काढून घेऊया. तर आता संध्याकाळ होत आलेली आहे आणि बऱ्यापैकी आम्ही हरभरा काढलेला आहे. तर आता हा सगळा एकत्र गोळा करून आपण गोणीत भरून घरी नेणार आहोत. पण हुळ्यासाठी सुद्धा हिरवा हरभरा काढलेला आहे. आता घरी जाऊन मस्तपैकी गोळा करून खाऊयात. तर आपण या गोणीत हे सगळं गोळा केलेलं भरणार आहे. गोळा करून. तर आता एवढा हरभरा आम्ही काढून घरी चालवलेला आहे. आता कांचन आणि मी सुद्धा चालले आहे घरी. कांचन बघू थोडा खायला. खाता खाता आम्ही मस्त आता चाललो आहे घरी. आईचा अजून हरभरा काढायचं काम चालू आहे तिकडे. आई येईलच थोड्या वेळात. तर चला,
माझ्याकडे
कांचननी पण हरभरा घेतलाय. आईचं गहू काढायचं काम चालू आहे.
आई, एवढा हरभरा होता का?
तर मित्रांनो, आम्ही आता हुळा खात खात मस्तपैकी घरी चाललेलो आहोत. तर आता आपण घरी पोहोचतच आहोत. तर हात बघा कसे झाले.
किती आंबरे झाले.
तर कांचनच्या भाषेत हात खूप असे आंबट आंबट लागतात आणि कांचनच्या भाषेत कसं कांचन?
आंबरे आंबरे.
इकडच्या भाषेत बोल.
लय आंबरे हात झाले ती.
तर हरभरा काढताना जी झाडे हिरवी आहेत आणि ज्यांचे घाटे भरलेले आहेत अशी झाडे हुळ्यासाठी वेगळी केली होती. हुळा करण्यासाठी त्या झाडांच्या मुठीत पकडता येतील अशा जुड्या तयार केल्या आहेत. त्या जुड्या एका छोट्या काठीला बांधलेल्या आहेत, जेणेकरून हाताला चटका बसणार नाही. मस्तपैकी वाळलेले गवत आणि कडब्याचा जाळ करून त्यावर आपल्या हरभऱ्याची झाडे भाजायची आहेत. हरभऱ्याचे घाटे भाजल्यानंतर ते झाडांपासून तुटून खाली जाळात पडत असतात. त्यामुळे राख एका काठीने पांगवावी लागते, जेणेकरून पडलेला हुळा जळून जाणार नाही. हरभऱ्याचे घाटे भाजल्यानंतर झाडाच्या छोट्या छोट्या फांद्या शिल्लक राहतात, तर त्या सर्व गवताचा जाळ करून त्यात टाकून व्यवस्थित सर्व हरभरा भाजून घेतला जात आहे. जमिनीवर पसरलेला गरमागरम हुळा खाण्याची मज्जाच वेगळी असते, नाही का? गरम राखेतून भाजलेले घाटे शोधायचे आणि सोलायचे आणि मस्तपैकी खायचे. त्यात घरातील सर्व माणसे असली की गप्पा मारत मारत हुळा खाताना वेळ कसा जातो तेच कळत नाही.
तर सर्वांनी पोटभर हुळा खाल्ल्यानंतर आई उरलेला हुळा व्यवस्थित साफ करत आहे. सुपाने व्यवस्थित पाखडल्याने हुळ्यातील राख साफ केली जाते. त्यानंतर त्यात असलेले मातीचे खडे, गवताच्या काड्या या निवडाव्या लागतात. साफ केलेला हुळा 2 ते 3 दिवस चांगला कडक उन्हात वाळवला तर तो वर्षभर खाण्यासाठी टिकतो. हुळा साफ केल्यानंतर मी पसरलेली राख झाडूने साफ करून घेत आहे, कारण हवा खूप असल्याने ती वाऱ्याने उडून सर्व अंगणभर पसरेल.
तर आपला हुळा भाजून आणि मस्त की बाहेर बसून खूप पोटभर खाल्लेला आहे. अजून बघा एवढा हुळा उरलेला आहे आणि हा सुद्धा आम्ही सगळा संपवणार आहे. तर हात बघा हुळा खाऊन खाऊन कसे झाले आहेत काळे काळे. हरभरा तोडून तोडून हुळा खाऊन खाऊन हाताची वाट लागलेली आहे. पण हुळा एकदम टेस्टी लागतोय, तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि मित्रांनो, आपला हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.